सुख कळले या मालिकेतील मधुरा म्हणजे spruha joshi. स्पृहा उत्तम अभिनेत्री आहे. ती सध्या पस्तीस वर्षाची आहे. स्पृहाचं सुरुवातीचं शिक्षण बालमोहन विद्यामंदिर येथे झालं. त्यानंतर तिने रुईया महाविद्यालयातून पदवीचं शिक्षण घेतलं. स्पृहाला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. तिने अभिनयाची सुरुवात केली दोन हजार चार साली बालकलाकार म्हणून. त्या चित्रपटाचं नाव होतं मायबाप. त्यानंतर never mind don't worry be happy, Nandi, Ananya या नाटकात तिने काम केलं. लोकप्रिय मालिका एका लग्नाची दुसरी गोष्ट, प्रेम हे, एका लग्नाची तिसरी गोष्ट यात तिने काम केलं. तसंच उंच माझा झोका, किचनची सुपरस्टार, सूर नवा ध्यास नवा मध्ये तिने सूत्रसंचालक म्हणून काम केलं. पैसा पैसा, मला काही प्रॉब्लेम नाही, होम स्वीट होम यासारख्या चित्रपटात ती दिसली. स्पृहा जशी उत्तम अभिनेत्री आहे तशीच ती कवयित्रीसुद्धा आहे. स्पृहाने प्रसिद्ध चित्रपट डबल सीट या चित्रपटातील लोकप्रिय गाणं किती सांगायचंय मला आणि मुंबई पुणे मुंबई या चित्रपटातील साद ही प्रीतीची या गाण्याचे बोल लिहिले. स्पृहाचे चंदनचुरा, लोपामुद्रा ही कविता संग्रही प्रसिद्ध झाली आहे. तिला डान्स आणि फिरण्याची प्रचंड आवड आहे. स्पृहा ही हरहुन्नरी कलाकार आहे. स्पृहाने वरद लघाटेसोबत लग्नगाठ बांधली. वरदने करिअरची सुरुवात केली पत्रकार म्हणून. सध्या तो मार्केटिंग क्षेत्रात कार्यरत आहे. स्पृहा सध्या सुख कळले या मालिकेत मधुराची भूमिका साकारत आहे. या मालिकेतील मधुराच्या गळ्यातील मंग मंगळसूत्रानं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं होतं. स्पृहाच्या सहज सुंदर अभिनयाने तिने प्रेक्षकांच्या मनावर स्वतःचं स्थान भक्कम केलं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.